National Testing Agency, New Delhi यांच्याकडून भारतभरातील 571 शहरातील एकूण 4750 केंद्रांवर 24,06,079 विद्यार्थ्यांपैकी 23,31,297 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. या परीक्षेच्या निकालाचे अपेक्षित दिनांक 14 जून 2024 असतानाही संबंधित एजन्सीतर्फे या परीक्षेचा निकाल 4 जून 2024 रोजी जाहीर करण्यात आला. यामध्ये काही गैरप्रकार झाल्याचा संशय येत असल्याने महासंचालकांकडे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी या परीक्षा पुन्हा एकदा घेण्याची मागणी केली आहे. तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधून याच संदर्भात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करणार असल्याची माहिती समोर आली आहे. या परीक्षेमध्ये भारतभरामधून 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळाले आहेत. 1500 अधिक विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिले आहेत. विद्यार्थ्यांसह पालकांना या परीक्षेमध्ये काहीतरी गैरप्रकार झाल्याचा संशय असून हरियाणातील एका केंद्रावरील प्रश्नपत्रिका उशिरा दिल्याचे कारण देऊन ग्रेस मार्क दिल्यामुळे चार विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळाले आहेत. सदर परीक्षा ही व्यावसायिक परीक्षा सिस्टीम ऑफ एलिमिनेशनवर आधारित असून बऱ्याचशा विद्यार्थ्यांना 718, 719 असे गुण प्रदान करण्यात आलेत. यामुळेच पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये या परीक्षांमध्ये गैरप्रकार झाला असल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. पालकांकडून व विद्यार्थ्यांकडून सदर परीक्षा रद्द करून पुन्हा परीक्षा घेण्याबाबत विनंती करण्यात येत आहे. ही परीक्षा भारतातील सर्वात मोठी परीक्षा असण्याबरोबर वैद्यकीय व्यावसायिक शिक्षण घेण्याकरता अत्यंत महत्त्वाची समजली जाणारी ही परीक्षा आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.